यस न्यूज मराठीच्या दुपारच्या टॉप 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात खासदार प्रणिती शिंदे विरुद्ध उबाठासेना आक्रमक, दोन्ही गटाकडील 12 जणांविरुद्ध गुन्हे.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
मतदान सुरू असताना ऐनवेळी काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापुरातील महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील यांच्या विरोधातील उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिला. मतदान संपल्यानंतर संतप्त झालेल्या उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केला. तर काल खासदार प्रणिती शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी उबाठा सेनेचे शरद कोळी यांचा निषेध करून वॉटरफ्रंट येथील त्यांच्या कार्यालयावर चपला आणि बांगड्या फेकल्या. दोन्हीही गटाकडील कार्यकर्त्यांनी जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केले तसेच वादग्रस्त वक्तव्य केली म्हणून 12 जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये ठाकरे सेनेचे शरद कोळी, माजी मंत्री उत्तम खंदारे यांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले आहेत. तर काँग्रेस कार्यकर्ते गणेश डोंगरे, शुभांगी लिंगराज, सुमित इंगळे, मनीषा साठे, प्रियंका निंबोळे, भाग्यश्री जाधव, जयश्री खैराटे आदी 10 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. खासदार प्रणिती शिंदे यांची गाडी फोडू, त्यांना मतदारसंघात फिरू देणार नाही असा इशारा शरद कोळी यांनी दिला. तर काँग्रेस कार्यकर्त्यांनी शरद कोळी यांचा निषेध करत अटक करण्याची मागणी केली. एकूणच सोलापुरात महाविकास आघाडीमध्ये हमरी तुमरी सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील 38,48,000 मतदारांपैकी तब्बल 26,06,000 मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. 2019च्या तुलनेत 4% मतदान वाढल्यामुळे सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली. सोलापूर शहर मध्यची मतमोजणी नूतन मराठी विद्यालयामध्ये होणार असल्यामुळे त्या शाळेला शनिवारी देण्यात आली सुट्टी. सोलापूर उत्तरची मतमोजणी सिंहगड कॉलेजमध्ये तर सोलापूर दक्षिणची मतमोजणी होणार विजापूर रोडवरील SRP कॅम्पमध्ये. सोलापूर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान होणार जिल्हास्तरीय युवा महोत्सव. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघात मतदान झाल्यामुळे कोणालाच येईना विजयाचा अंदाज, जो तो करतोय आपल्या पद्धतीने विश्लेषण.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, सोलापूर.
धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zipline यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. दिवाळी निमित्त खास ऑफर. बुकिंग करिता संपर्क 8007700558.
सोलापूर महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी रवी पवार यांची नियुक्ती. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील म्हणतायत, आम्ही सोलापूर मध्य, मंगळवेढा आणि अक्कलकोट या तिन्ही जागा जिंकू. उद्या सकाळी 8 वाजता राज्यातील सर्व 288 विधानसभा मतदारसंघात सुरू होणार एकाच वेळी मतमोजणी. 8 वाजता पोस्टल मतपत्रिकांची मतमोजणी आणि त्यानंतर 8:30 वाजता सुरू होणार ईव्हीएम मशीनमधील मतांची मोजणी. 10 दिवसात उजनी धरणातील संपले 2.5 TMC पाणी. सध्या 120.80 TMC इतका पाणीसाठा. उजनी धरणातून शेतीसाठी जानेवारी महिन्यात सोडले जाणार पाण्याचे पहिले आवर्तन. सोलापूर जिल्ह्यातील 33 साखर कारखान्यांनी साखर आयुक्तांकडे मागितला गाळप परवाना. 8 साखर कारखान्यांनी सुरू केला गळीत हंगाम. अमेरिकेने अदानींवर लाच दिल्याचे आरोप केल्यानंतर राहुल गांधी यांनी पुन्हा केला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल. प्रकाश आंबेडकर म्हणाले, उद्या महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी संख्याबळ मिळाल्यास जो सरकार स्थापन करू शकेल अशा आघाडीसोबत जाणं पसंत करू. सांगली MIDCतील केमिकल कंपनीत वायू गळती, दोघांचा मृत्यू, 5 जणांची अवस्था गंभीर.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, सोलापूर. आजच संपर्क साधा 7066942570.
बीडमध्ये क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्याच्या घरात सापडल्या पैशांनी भरलेल्या बॅगा अन खोके. दागिने, नोटांची थप्पी पाहून अधिकाऱ्यांचे डोळे विस्फारले. संजय राऊत म्हणाले, महायुतीकडून अपक्षांना मेसेज गेले, प्रत्येकाला 50 कोटींची ऑफर देण्यात आली. गौतम अदानींना दुसरा झटका. केनिया सरकारने विमानतळ, ऊर्जा प्रकल्प केले रद्द. केनिया संसदेत खासदारांनी टाळ्या वाजवून केलं स्वागत. निकालाआधी महायुतीचे नेते देवदर्शनाला. रक्षा खडसे, श्रीकांत शिंदे तिरुपती बालाजी चरणी नतमस्तक. रत्नागिरीत उद्योगमंत्री उदय सामंत यांची बदनामी केल्याप्रकरणी तरुणाविरोधात गुन्हा दाखल.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, सोलापूर पुणे महामार्गावर, कोंडी, सोलापूर. संपर्क 9804184184.
गौतम अदानींच्या अटकेची मागणी. अमेरिकेत खटले दाखल झाल्यानंतर विरोधक आक्रमक. पाकिस्तानमध्ये मोठा दहशतवादी हल्ला. तब्बल 50 जणांचा मृत्यू तर 20 पेक्षा जास्त जण जखमी. ईपीएफओच्या आकडेवारीनुसार देशात 19 लाख तरुणांना महिनाभरात मिळाले जॉब. 9.33% अधिक संधी. यूजीसी नेट परीक्षा जानेवारीत होणार. 10 डिसेंबरपर्यंत अर्ज भरता येणार. नाना पटोलेंनी मुख्यमंत्री होणार असे कुठेही म्हटले नाही. संजय राऊतांच्या वक्तव्यावर विजय वडेट्टीवार यांची स्पष्टोक्ती.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.